रणसंग्राम सातारा नगरपालिकेचा, फक्त Satara news वर.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, आपल्या भाजपचे रवींद्र चव्हाणजी, त्याचबरोबर आपल्या कराडचे क्रियाशील आणि कामाचे काम महत्त्वाचे मानणारे असे आमदार अतुल भोसले ह्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आज कराड शहराच्या नगराध्यक्षपदाची संधी ही मला त्यांनी दिलेली आहे. ह्या संधीचा निश्चितच आज मी चांगल्या पद्धतीनं उपयोग करून घेईन आणि माझा विश्वास आहे की गेले मी जवळजवळ 30, 40, 40, 50 वर्ष काम करतोय, त्या कामाचा कराड शहरातली नागरिक निश्चित विचार करतील आणि त्या कामाची पोचपावती हे मला देतील, हे मला निश्चित खात्री आहे. आणि कराडचा विकास हा फार महत्त्वाचा आहे. पुढील ह्याच्यामध्ये कराडचा विकास करणे, कराड शहराच्या जास्तीत जास्त नावलौकिक कसा वाढेल हे बघणे आणि जास्तीत जास्त भाजप सरकारकडनं निधी जो येईल त्या निधीचा उपयोग करून कराड शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं सुविधा निर्माण कराव्या लागतील. आज खरं म्हटलं तर कराड शहरामध्ये पार्किंगची गैरसोय आहे. त्या पार्किंगच्या गैरसोयीसाठी आधुनिक पार्किंग कसं करता येईल, वेगवेगळ्या छोट्या जागेत पण आधुनिक पार्किंग कसं करता येईल, हे सुद्धा माझ्या पुढील कामाचा एक भाग असणार आहे. कारण आज आपल्या कराड शहरामध्ये वाहतूक कोंडी ही फार होते. त्याचबरोबर कराड शहरामध्येचे रस्ते, बाकीच्या ज्या दैनंदिन नागरिकांना लागणाऱ्या सोयी आहेत, त्या सोयीसुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून देता येतील. महत्त्वाचं की कराड शहराची, कराड नगरपालिकेची आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण सगळी कामं त्याच्यावर अवलंबून असतात. त्यामुळं ते आर्थिकच्या दृष्टिकोनातून सुद्धा माझा जास्तीत जास्त प्रयत्न राहणार आहे आणि निश्चितच असं मला खात्री आहे की मी ते काम करू शकेन. कारण माझा अनुभव, त्याला 40 वर्षाचा नगरपालिकेतला अनुभव मला उपयोगी पडेल असं मला वाटतं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू